मी कोण आहे यालाच विचार विसरलोय ना आपण. आहे मी कोण करावा विचार म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. मी कोण आहे हेच विसरलोय आपण. ते आपल्या डोक्यात आलं पाहिजे. <clears throat> मला एक सांगा, माझ्या वडिलाचं नाव काय आपण सांगतो, मग ते कुणाचे पुत्र होते ते सांगतो, त्याच्या वडिलांचं नाव काय हे सांगतो. मग असं करत करत कुठेतरी याचा शेवट होईलच का नाही? कुठेतरी शेवट मानावं लागेलच की. मग असं करत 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 शेवटी आपण कुठं जाईल? त्या परमतत्वापर्यंत जाईल. त्याच्यापासून माझं बोलणं नीट लक्षात घ्या, परब्रह्मापासून नाही, तो त्याला आधी नाही, अंत नाही, मध्य नाही, नित्य आहे, सतत आहे. त्याच्यापासून जर निर्माण झाला असेल तर आम्ही असं करत करत त्याच्यापर्यंत का जात नाही? माझं मूळ कोण आहे? म्हणून मी परवा तुम्हाला एक सांगितलं, ते लहान मुलांची हे गेली, सहल गेली यात्रेला, आणि यात्रेला गेल्यावर सगळी खेळण्याची दुकानं बघितली. मग सगळंच हे पण मला पाहिजे, ते पण मला पाहिजे, पोरं सांगायला लागली मला पाहिजे, अमकं पाहिजे, तमकं पाहिजे. तुमचं आमचं तर याच्यापेक्षा वेगळं काय आहे संसारातलं? हा ते मला पाहिजे, ते आम्हाला पाहिजे, प्रत्येक गोष्ट आम्हाला हवी आहे. जीवनातली प्रत्येक गोष्ट आम्ही खेळणी समजतो, ते मला पाहिजे. मग काही मुलं काय करतात, काही मुलं म्हणतात ह्या वस्तूची किंमत किती आहे, माझ्याकडे तेवढे पैसे आहेत का, विचार करतो. काही वर्ग एक असा आहे, पण शेवटी भोगाचाच विचार, राजेश विचार आहे, सत्व राजस तामस, शेवटी इथं पण भोगच आहे. ती वस्तू मी विकत घेऊ शकतो का, माझ्याकडे तेवढे. काही मुलं असतात पैसे आहेत का नाही मला माहित नाही, आई मला पाहिजेच, पाहिजे म्हणजे पाहिजे, नाही का, पाहिजेच. आई म्हणते अरे थांब, यात्रेत आलोय, नारळ फोडूया, देवाला जाऊन येऊ. नाही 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 आई मला पाहिजे. हा नाही का, बालानाम रुदनम बलम, रडणे बाळाचं बळ आहे. रडलं की मग आई पण म्हणते राहू दे, देऊ देऊ, घे बाबा तुला एकदा. मग ते खेळणं घेतलं का नाही, ज्याच्यासाठी रडत होता ते ठेवतो. नाही नाही आई मला ती बाहुली पाहिजे, हे नको आता ती बाहुली पाहिजे. आम्ही सगळे बाहुलीच्याच प्रेमात पडलोय. तुमचं आमचं तरी काय, आता ही बाहुली बरी, आता ती बाहुली बरी. अजून जरा थांबलो असतो तर आणखीन चांगली बाहुली मिळाली असती. हसू नका, नाही का, वाटतं प्रत्येकाला बाहुली मिळाली असती. तुमचं आमचं काय आहे, खेळण्याच्या दुकानात थांबा वाटतं, जरा थांबा, चूकच झाली काय की. आणि ती पण म्हणते आई नको म्हणत होती, मी विचार करायला पाहिजे होता, चांगलंच तर मला आलं होतं बरं का, काय बुद्धी झाली नाही इथं पडली. दोघंही हेच विचार करतात, संसारात सुख काही नाही, खेळण्यातच अडकलोय आम्ही. आणि एक वर्ग असा आहे, तो काय करतो, तो ती मुलं सहलीला आली, त्यातली मुलं एक म्हणतात हा सगळं खेळणी जी आहे तिथं पोपट आहेत, मोर आहेत, बॉल आहेत, बाहुले आहेत, गाड्या आहेत, ह्या सगळ्याचा निर्माण करणारा कोण आहे? वर्गात एखादा हुशार मुलगा असतो, याचा निर्माण करणारा कोण आहे? मग यातला आपल्यातला एक वर्ग असतो. ह्या सगळ्याचं उत्पत्ती कारण कोण आहे? उपादान कारण काय आहे? जर कार्य असेल तर याचं उपादान कारण असलंच पाहिजे. याचा निर्माण करणारा कोण आहे? असा विचार आपण केला पाहिजे. याची निर्मिती कोणी केली? त्याच्याकडे आम्ही चिंतन केलं पाहिजे. चित्त आमचं त्याच्याकडे वळलं पाहिजे. त्या निमित्तानं आम्हाला आमचं काही गंतव्य स्थान आहे का? कधीतरी आमच्या डोक्यात विचार येत नाही. आणि इथून काय होतं, संसार अनादिकालापासून लागल्यामुळं किती जरी आपण ओरडून सांगितलं तितकं ते सत्य वाटत नाही, सत्य वाटत नाही. सत्य काय आहे? ब्रह्म सत्य आहे. ब्रह्म कसा आहे? एक आहे. आणि एक ब्रह्म जर सत्य आहे आणि जर जगत मिथ्या आहे, द्वैत आहे म्हणजे मिथ्या आहे. मी सांगणार आहे आणि तुम्ही ऐकणार आहे म्हणजे द्वैत आलं का नाही? हे पुरुष आहेत, हे स्त्री आहेत, हा भेद आला का नाही? आणि भेदबुद्धीनं आपण काय सांगतो, जिथं भेद आहे तिथं ते मिथ्या आहे, तिथं परब्रह्म असू शकत नाही. बरोबर आहे की नाही? किती जरी आपण माना डोलवल्या, किती जरी चांगलं वाटलं, ग्रंथ सुटल्यावर काय म्हणतो माहित आहे का? हा, आज तुम्ही छान सांगितलं बरं का, म्हणजे मी सांगणार हे ऐकणारे, भेद शिल्लकच राहिला का नाही? मग काय ऐकलं? छान सांगितलं जर असं म्हणत असेल तर भेद गेला कुठं ऐकून तरी आमच्यातला? कारण ज्ञानाच्या प्रचितीत काय व्हायला पाहिजे? तुम्ही मी एकच व्हायला पाहिजे ना. सांगणारा कोण, ऐकणारा कोण, सगळंच एक आहे मानलं पाहिजे ना. सगळंच एक आहे मानलं पाहिजे, वेगळेपणाच नाही. कीर्तनकाराच कीर्तन चालू होतं, सगळंच एक आहे, जग एक आहे, द्वैत जगात नाहीच. 31 तारीख होती, पगार झाला होता, खिशात नुकताच पगार होता आणि मागच्यानं खिशात पुढच्या हात घातला आणि सगळ्या नोटा आपल्या खिशात घातल्या. म्हणला काय आहे, म्हणला तुमच्या नोटा काय, माझ्या नोटा काय, सगळं जग एकच आहे. म्हणला भिन्न काय आहे, आपण सगळे एकच का नाही? त्यानं मागं वळला, भाई मागं सारली खन्न कन गालात आणली, तुझा गाल काय माझा गाल काय, सगळंच एक आहे, अद्वैत आहे, सगळंच अद्वैत आहे. व्यवहार सत्ता आद्य गुरु शंकराचार्यांनी व्यवहार काळामध्ये वास्तव तात्पुरता होईना आम्हाला मान्य करायला सांगितलंय. काही काळाने नाश आहे, बरोबर आहे, नाश आहे, पण काही मिथ्या म्हणजे खोटं नव्हे. तुच्छ, तुच्छ या शब्दाचा अर्थ आत्यंतिक अभाव, त्याला तुच्छ म्हणलं जातं, मिथ्या नव्हे. मिथ्या म्हणजे खोटं नव्हे, काही काळापुरतं त्याचं अस्तित्व आहे.
हा, तर नारद म्हणतात, पुरंजन नगर निर्माण करणारा मी जीव आहे. एक पायाचे काही प्राणी आहेत, काही दोन पायाचे आहेत, काही तीन पायाचे आहेत, काही चार पायाचे आहेत, काही बिन पायाचे आहेत. बिन पाय म्हणजे साप. अनेक प्राणी निर्माण केले, जीव निर्माण झाले. अविज्ञात नावातनं ओळखणारा जो जीवाचा सखा आहे तो ईश्वर आहे. त्याला कुठलंही नाव नाही, रंग नाही, रूप नाही, नाही वर्णछाया, निराकार निर्गुण तूची रघुराया. समर्थाने वर्णन केलंय. तू कसा आहेस नाही का, तुला कुठलाही रंग नाही, रूप नाही. आम्ही ठरवल ते रूप, आम्ही ठरवल ते रूप, आम्ही ठरवल तो देवाचा आकार. हा, नाव नाही, गुण नाही, तुझा पत्ता लागत नाही, तुझ्या ठिकाणी कर्मच नाही ना. करतो मा करतो मान्यता करतो शक्ती आहेस तू. हा, जीवानं काय केलं, सुखदुःखाची विषय भोगण्याची इच्छा निर्माण केली आणि मग 9 द्वार असणारा हा मानवी देह पसंत केला. याला 9 द्वार आहेत जो भोग भोगण्याकरता. आणि बुद्धी काय आहे, पुरंजनी नावाची स्त्री आहे. या राजा पुरंजनाची, पुरंजन जर हा देह असेल तर बुद्धी ही स्त्री आहे आमची, बरं का. बघा, हिच्यामुळे काय झालंय, देह आणि इंद्रिय ह्यामध्ये मी आणि माझा हा भाव निर्माण कोणी करून दिला, आमच्या बुद्धीनं करून दिला. याला जे मी माझं म्हणतोय, मी आहे, हे शरीर माझं आहे, हे निर्माण करून करून देते आमची बुद्धी. बघा, आणि पुरुषीच्या आश्रयानं ह्या इंद्रियाकडून विषय भोग भोगतोय, विषयातले भोग भोगतोय. त्यामध्ये 10 इंद्रिय आहेत, पंच ज्ञानेंद्रिय आहेत, पंच कर्मेंद्रिय आहेत. हा, आणि प्राण, अपान, व्यान, उदान, समान हे पंचप्राण. मग आपण जो साप सांगितला, कालरूपी साप, हे शरीराचं हे पंचप्राण आहेत. दोन्ही प्रकारच्या इंद्रियाचा नायक कोण आहे? मन. पंचज्ञानेंद्रियाचा आणि पंचकर्मेंद्रियाचा मालक मन आहे. ते सांगल तसं. बघा, मनाला 11 म्हणलेला आहे इंद्रिय. शब्दादी 5 विषय हे पांचाल देश. पांचाल देशचा हा पुरंजन राजा आपण म्हणलो होतो. देश कुठला सांगितलं आपण? पांचाल देश. पांचाल देश म्हणजे शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे पंचविषय. ह्या 5 विषय भोगणारा हा देह, ह्याची बुद्धी ही पत्नी, मन ह्याचा मालक. मन आपलं कधी काय चांगलं सांगतं का? मन वाईटच सांगतं. मन कधीही आम्हाला चांगलं सांगत नाही. किती मालक आहे.
नको तेच करतात. आहा कटकटा ये ओखटे मृत्युलोकीचे उपराटे. नको तेच आवडतं, पाहिजे ते आवडत नाही. हा, मग काय केलं? दोन डोळे दिले, नाकाय छिद्र, ते सांगितले काल आपलं झालेलं वर्णन आहे ते. विषयाकडे जाणारी नऊ द्वार, पूर्वीचं द्वार कुठलं, पश्चिमेचं द्वार कुठलं, काल आपण ह्याचं वर्णन केलं. आणि ह्या डोळ्यांना द्युमान नावाचा मित्र म्हणलेला आहे. द्युमान म्हणून हे डोळ्याचा मित्र आहे. नाकाची छिद्र ही नलिनी आणि नालिनी आहेत. नाकाचा विषय कुठला आहे? गंध, सुगंध, दुर्गंध. घाण वास आला की नाकाला लावतो का नाही? आणि अत्तर असेल तर असा करतो. अत्तराचा फाया नाकापर्यंत घ्यावा लागतो. मैलाची घाण मैलावरून येते, हे जीवनातलं वास्तव्य आहे. कुठेतरी लांब एखादा कुत्रं मित्र म्हणून तिथून, अरे कुठेतरी काही घाण येते, घाण तिथून येते. अत्तर मात्र जवळ न्यावं लागतं. चांगल्या वस्तूला साठी आम्ही जवळ जावं लागतं, वाईट वस्तू आपोआप येते. हा सिद्धांत आहे. <clears throat> बघा, गंध आहे, नाक त्याचा भोग घेते, ठीक आहे नाही? चांगलंच बरं वाटतं. हे चालू असताना सुद्धा ती स्प्रे चालू असावं असं वाटतं. गुंतलंय कुठं सांगतोय हे तत्वज्ञान, पण स्प्रे पाहिजेच. <clears throat> शेवटी काय आहे तुम्हाला सांगतो, अत्तराचा जरी फाया असला, अत्तर मारल्यानंतर पुन्हा तिची मळीच होते, घाणच आहे. शेवटी काय आहे, मळीच होते. बघा ते पुन्हा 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 लावलं घाणच होते. म्हणजे चांगली सुवासिक मळी काय दुर्वासिक मळी, ती मळच, विषय तो विषय शेवटी. <clears throat> बघा, आणि नाकाचा, आणि हा सौरभ देश आहे म्हणले, हा सौरभ देश आहे. रूपक कसं सोडतोय बघा. घ्राणेंद्रिय हा अवधूत नावाचा मित्र आहे. याचा मित्र कोण आहे? अवधूत. सुख म्हणजे मुख्य द्वार आहे, मुखातून सुख आहे. त्यात राहणार वागेंद्रिय विपण, वागेंद्रिय म्हणजे जीभ, हिचं विपण नावाचा मित्र आहे. आणि रसनेंद्रिया हिचा रसविद नावाचा मित्र आहे. वाणीचं कार्य काय? आपण. आणि अन्न हे त्याचं बहुधन आहे. उजवा कान पितहू, डावा कान देवहू असं वर्णन आहे. कर्मकांडरूप प्रवृत्ती मार्ग, शास्त्र आणि उपासना कांडरूप निवृत्ती मार्ग, अनुक्रमे दक्षिण आणि उत्तर पांचाल देश याचं वर्णन केलेलं आहे. लिंग हे आसुरी नावाचं पश्चिमेकडील द्वार आहे. बघा, स्त्री संघ हा ग्रामक नावाचा देश आहे. लिंगामध्ये राहणारे उपस्थेंद्रिय दुर्मद नावाचा मित्र आहे. आणि गुदा हे नैऋत्य राहण्याचं पश्चिमेकडील द्वार, म्हणजे ते नरकाचं द्वार आहे. नरक वैशस नावाचा देश आहे आणि तो गुदस्थानात त्याचं अस्तित्व असतं.
आणि दोन आंधळे पुरुष आहेत म्हणले, कोण? हात आणि पाय. हे आंधळे आहेत, यांना काही कळत नाही. ही मन सांगत तिकडे जातात, यांना काहीच स्वतःची बुद्धीच काय नाही, हाताला पायाला स्वतःच काय नाही, ही सांगते आणि ही जाते. स्वतः आपण काय निर्णय घेणार हे हातापायाला आमच्या कळत नाही. ऑर्केस्ट्रा आला की आम्ही पळतोच बॅटरी घेऊन, का दिसत नसलं तरी, बस न होत नाही तरी ती म्हणते या खुर्ची देतो, बसा की थांबा थोडा वेळ. ऐकत नाही, ह्याला कळत नाही, ही सांगते जाऊन बस जरा बरं वाटतं तिथं. कीर्तन आहे म्हटल्यावर नाही हो झोप लागते, नको म्हणतो आपण तिथं, नाही का? असं होतं. कीर्तनी बैसता निद्रे नागवले आणि मन माझे गुंतले विषय सुखा. खाटेवरी पडता व्यापी चिंतामळ, चिंता तळमळ. तिथं झोप येते, तिथं झोप येते, म्हणून पुन्हा इथं पडल्यावर झोप लागते का? नाही, इथं जागाच राहतो. तिथनं उठून आल्यावर तिथं जांभळ्यात येतो, पण इथं उठल्यावर इथं येतो, इथं मग जागाच राहतो, डोक्यात पुन्हा दुसरं काय चाललं असतं आपलं. <clears throat> असं आहे. हृदय अंतःपुर आहे आणि विशुची नावाचं मन हे त्याचा प्रधान आहे. मनाला काय होतं? प्रसन्नता, हर्ष आणि मोह. मन प्रसन्न कधी राहतं? मोह, मोह हे त्याचे गुण आहेत. बुद्धी ही स्वप्नावस्थेत विकाराला प्राप्त होते आणि जागृत अवस्थेत इंद्रियाकडून विकृत होते. बघा, शरीर हा त्याचा रथ सांगितलंय. ज्ञानेंद्रियाची 5 घोडे आहेत. संवत्सरूप काल हा न थांबणार त्याचा वेग आहे, काळ चालू आहे, हे शरीराचा काळ चालू आहे सतत, <clears throat> त्याची गती दिसत नाही. आणि पुण्य आणि पाप ह्याची चाक आहेत. आता काय करायचं ते ठरवा. <clears throat> 5 प्राण हे त्याचे लगाम आहेत, मन लगाम आहे, बुद्धी सारथी आहे, हृदय बसण्याचं ठिकाण आहे, सुख दुःख हे जोखड आहेत आणि पंचविषय ठेवलेले आयुध आहेत, त्वचा हे त्याचं आवरण आहे, पंचकर्मेंद्रिय 5 प्रकारच्या गती आहेत, सगळं त्याचं वर्णन आहे. <clears throat> आणि ज्याच्याद्वारा काळाचं ज्ञान होतं ते संवत्सर आहे. चंडवेग हा गंधर्व राजा आहे आणि 360 गंधर्व जे सांगितले त्यातले स्त्री आणि पुरुष, 360 दिवस म्हणजे पुरुष आणि 360 रात्री म्हणजे स्त्रिया, 720 हे आपल्या मागं लागलेत. एक एक वर्ष आपल्या निघून आपल्या आपल्या आयुष्यातनं. वृद्धावस्था येते म्हणजे कालकन्या आहे, कालाची कन्या ज्वरा. आपल्या हळूहळू आता गाडी चालली. <clears throat> हिला कुणीही पुरुष पसंत करत नाही. वार्धक्याला कोण पसंत करतो? मगाशी त्यावर विवेचन झालं आपलं.
मानसिक क्लेश आहेत, शारीरिक कष्ट आहेत. हे कुणाचं पायदळ आहे? यवनाचं, रोगाचं. सैन्य कुठलं आहे? क्लेश आणि चिंता. सारखं काय तर आपलं चालूच आहे, कसं तरीच होतंय. आता डोकं दुखतंय म्हटलं तर गोळी मिळेल, ताप आलाय म्हटलं तर गोळी मिळेल, गुडघे दुखते, कसं तरीच होतंय मला म्हटल्यावर काय द्यायचं? माणसं म्हणतात आज कसं तरीच व्हायला लागले, काय हो कसं तरीच होतंय. आता कसं तरी मानसिक क्लेश सारखं चालू असतंय, काहीतरी होतंय पण काय होतंय सांगता येत नाही, कसं तरीच व्हायला लागलंय, मानसिक क्लेश. हा बघा, आधिदैविक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक कष्ट भोगतोय जीव. हा खरे तो कसा आहे? मूळ निर्गुण आहे. प्राण, इंद्रिय ह्याला तो आपलं समजतोय आणि अभिमानानं जीव ह्याला बांधला गेला. मूळ तो स्वयंप्रकाश आहे, पण भगवंताच्या रूपाला जाणत नाही आणि प्रकृतीच्या गुणात तो बांधला जातो आणि त्यामुळे तो परतंत्र होतो. सात्विक, राजस, तामस कर्म करू लागतो आणि कर्मानुसार त्याला ज्याला त्याला जन्म प्राप्त होतो. कधी सात्विक कर्म करतो म्हणून स्वर्गात जातो, कधी राजस करतो म्हणून दुःख लोकात जातो आणि तमोगुणामुळे काय होतो? तामसी योनीमध्ये जन्म घेतो आणि कर्मानुसार त्याला पुन्हा देवयोनी, मनुष्ययोनी आणि पशुयोनी प्राप्त होते. सात्विक कर्म केला असेल तर देवयोनी प्राप्त होईल, स्वर्गात जाईल. पण सात्विक कर्म केलं तर ते शेवटी कर्मच आहे. सात्विक कर्म ही बंधनालाच कारण आहे. हे सात्विक कर्म तरी चांगलं का? तेही बंधनच आहे. मी आता सज्जन आहे, मी आता ग्रंथ वाचतो, ही बद्धताच. अज्ञानाला निवृत्त करणारं ज्ञान म्हणून ते ज्ञान ही बद्धालाच कारण आहे, ते बद्धाला कारण आहे. ते ज्ञान ही निवृत्त झालं पाहिजे आमचं, केवळ ज्ञान उरलं पाहिजे. हा, भुकेने व्याकुळ झालेला कुत्रा जसा दारोदार भटकतो तसा प्रारब्धानुसार जीव जन्माला येतो. कुणाला कुठं कसा जन्म मिळतो जे त्याचं प्रारब्ध असतं. आणि मग तो जीव उच्च नीच मध्यम कुठल्याही माणसानं सुखदुःख तो कर्मानुसार भोगत असतो. प्रारब्धाचा संबंध हा देहाशी आहे. आपल्या प्रारब्धाचा संबंध हा देहाशी आहे, ज्ञानाचा संबंध देहाशी नाही. प्रारब्ध संपल्यावर देह पडतो. ज्यावेळी तुमचं प्रारब्ध संपतं त्यावेळी देह पडतो. ज्ञान प्राप्त झाल्यावर देह पडत नाही.
ज्ञान प्राप्त झाल्यावर देह पडत असेल तर भागवत ऐकायलाच कोणाला असतो, मरतोय बाबा नको म्हणले जायला म्हणले असते. ज्ञानाचा देहाचा काहीही संबंध नाही. पुष्कळ माणसं अशी म्हणतात, काय रोजचा पोथीला ऐकायचं काय एवढं करून तरी आमचं कुठं काय रोज आहेच की हो, कटकटच आहे घरात, कुठं आमचं देवान चांगलं केले. ज्ञानाचा आणि प्रारब्धाचा काहीही संबंध नाही. पहिलं डोक्यातनं काढा, मी केलं म्हणजे त्याचा संबंधच नाही. भोगतोय ते प्रारब्ध, प्रारब्ध भोगतोय ते शरीर भोगतोय, ते मागचं आपलं बॅलन्स शिल्लक आहे ते भोगतोय. आणि आत्मज्ञानानं पुढची गती तुम्हाला हे तुमचं बँकेत आज डिपॉझिट केले की पुन्हा त्याचं व्याज मिळणार आहे ना तुम्हाला, चिंता कशाला करता, हे वाया जात नाही, ही पुढची तरतूद आहे. ह्यानं कुठं काय फरक पडायला लागला नंतर पुन्हा मातीत जायचं. <clears throat> म्हणून कर्मानुसार आणि गुणानुसार योनी प्राप्त होते, कधी पुरुष योनी कधी स्त्री योनी. यात आम्ही अडकत राहिलोय, चक्र चालू आहे, पण जीवाची काही सुटका होत नाही यातून. एखादा माणूस डोक्यावर बोजा घेतो आणि मग डोकं दुखायला खांद्यावर घेतो, डोक्यावरचं खांद्यावर आलो म्हणतो म्हणजे काय, डोक्यावरचं खांद्यावर आलं बघा म्हणजे काय झालं, पण बोजा आहेच की, बोजा आहेच की, बोजा वाहतोयच ना. एक माणूस काय चालला होता, रेल्वेत निघाला होता आणि मोठी पहिले अशा त्या पत्र्याच्या मोठ्या पेट्या असायच्या, पुन्हा पुन्हा आमच्या काळामध्ये सुटकेस आल्या, आता सुटकेस निघून गेल्या, आता ती वेगळंच काय काय आलंय, ते वडायचं, ते मागं वडतो आपण, आपणही फरफट त्या सामानाची फरफट चालू आहे सगळीकडे, ते असे दांडका असतात ते वडत नाही. आणि ते रेल्वेत माझ्यासारखा अतिशहाणा माणूस रेल्वेत बसल्यावरती पेटी असा मांडीवर घेऊन बसला. शेजारच्याने विचारला, पेटी ठेवा वर, म्हणला मांडीवर का? हा म्हणला, अरे रेल्वेला आधी जेवढा बोजा झालाय पुन्हा अजून पेटीचा बोजा कशाला, मी घेतो माझ्या माझ्या मांडीवर. अरे तुला शेवटी बोजा त्यालाच आहे ना, डोक्यावरचं खांद्यावर आलं तरी बोजा आहे हा आहेच, कर्माचा बोजा कमी होत नाही, तो भोगावाच लागतो बरं का. भोग हा भोगून संपवावा लागतो. रोग डॉक्टर बरा करतो, भोग डॉक्टर बरा करत नाही आमचा. रोग बरा करतो, भोग कुठं बरा करतो? एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा आणि हरिकृपे त्याचा नाश झाला. हरीची कृपा झाली का नाही मग त्याचा नाश होईल. हा, याची कृपा घडावी, त्याचं चिंतन घडावं, काही करणार नाहीत भोग भोग सुद्धा. हा. राजा, ज्या ठिकाणी भगवत गुण सांगण्यासाठी आणि ऐकण्यासाठी विशुद्ध चित्ताचे भक्तजन राहतात, साधू समाजात सगळीकडून महापुरुषाच्या मुखातून निघालेले भगवंताचं चरित्र शुद्धामृत अनेक नद्या वाहतात. जे लोक अतृप्त चित्ताने ऐकण्याची इच्छा करतात, अतृप्त चित्त ठेवावं, सतत ऐकावं असं वाटावं. कथा ऐकताना आम्ही कधीच तृप्त होऊ नये, हा, कधीच तृप्त होऊ नये, सतत अतृप्त, आणखीन मला पाहिजे, आणखीन मला कथा पाहिजे असं वाटावं. त्याला मोह कधीही बाधा करू शकत नाही.
बघा, साक्षात ब्रह्मदेव, भगवान शंकर, प्रजापतीगण, सनकादिक, ब्रह्मचारी, मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, भृगु, वसिष्ठ हे सगळे मुनी, ऋषीकडे एवढं सामर्थ्य आहे तरी पण ते तप करतायत, उपासना करतायत बरं का. ज्ञान प्राप्त आहे ना, प्रभू प्राप्त आहे. भृगु ऋषींचे सामर्थ्य काय? भगवंताच्या छतावर लात मारावी एवढं सामर्थ्य आहे. उपासना चालू आहे ना, तो म्हणला का देव माझ्या ताब्यात आहे? उपासना चालूच आहे. बुद्धी मलिन झालेली आहे, म्हणून तू काय कर, कर्मामध्ये परमार्थ बुद्धी ठेवू नकोस. बहिष्मनला सांगतायत. अज्ञानामुळे काय वाटतं? अज्ञानामुळे सकाम कर्म आम्हाला परमार्थ वाटतो, तसं होत नसतं. बुद्धी मलिन झाली आहे आणि कर्मकांडालाच आपण कर्मपर मानतो, म्हणजे कर्मामध्ये देव, कर्मामध्ये तसा नसतो तो. त्याचं मर्म जाणलं पाहिजे, आपला तत्व जाणलं पाहिजे. तत्व म्हणजे कारण. दर्भाने पृथ्वी सगळी आच्छादित. मी काल आपण सांगितलं की प्राचीन बर्हीने काय केलं होतं, इतके यज्ञ केले होते की सगळी यज्ञ तेवढी पृथ्वी शिल्लक जागा नव्हती, इतके यज्ञ केले होते, सगळीकडे ती गवतानं झाकून टाकली ती पृथ्वी. पण मुक्ती मिळाली का? नाही मिळाली. कर्माने मुक्तीच नाही ना, कर्माने अंतःकरण शुद्धी होते, मुक्ती कुठे मिळते? <clears throat> म्हणून जो कुणा ज्याच्यापासून कुणाला जराही भीती वाटत नाही तो प्रियतम आत्मा आहे, त्याला तो जाणलं पाहिजेस. तोच गुरु आहे आणि तो श्रीहरी आहे. नारद म्हणतात तुला जे मी आत्ता काय पर्यंत सांगितलं ते ऐक म्हणले. एका बागेमध्ये एक हरिण कोवळं गवत खातंय, भुंग्याचा भ्रमर गुंजारव करतायत आणि दुसरा जीव मरून पोट भरणारे लांडगे त्यांच्याकडे पाहतायत. पाठीमागून एक शिकारी आलाय, त्यानं बाण सोडलाय, पण हरिण बेसावध आहे, त्याला पत्ता नाही. त्या हरणाचा विचार कर म्हणले, नाही का, त्याचा विचार कर. राजा, हे रूपक काय आहे? रूपक आहे ना. मरणाच्या जबड्यातला तो हरिण हा शिकारी आहे, मरणाच्या जबड्यात आहे तो. म्हणून बघा ते सापाच्या तोंडात ते बेंडकुळे असते, ते बेंडकुळेला निम्म गिळलेलं असतं तरी पण ती बेंडकुळी बाहेर अशी जीभ काढते. पावसाळ्यात नेहमी आपल्या रस्त्याने जाताना दिसतं ते, ती किडा खायला बघते, ह्याला सापानं गिळलं इकडं निम्म. तसं आपल्याला काळाने गिळलंय, आपण लक्ष नाही, काळ आपल्याला गिळतोय ते. <clears throat> आणि मग सकाम कर्मामध्ये आपण गुंततो. जीभ आणि जनेंद्रिय प्रिय वाटतात.
स्त्री आणि पुरुषांचा मधुर भाषण म्हणजे भुंग्यांचा मधुर गुंजारव म्हणले याला. बघा, <clears throat> म्हणून काळ आपला शिकाऱ्यासारखा पाठीमागं लागलाय. आपली अवस्था हरणासारखी आहे. प्राचीनबर्ही म्हणतात, मला जो उपदेश केला आणि त्याचा मी विचार केला, <clears throat> हे देवर्षे, माझ्या आचार्यांनी माझ्या मनात जो संशय केलेला आहे त्याचं पूर्णपणे आता निराकरण केलं. इंद्रियामध्ये गती नाही, ऋषींना सुद्धा मोह आहे. ऋषी सुद्धा कामातनं क्रोधातनं कुठं सुटलेत नाही का? सुटले नाहीत. क्रोध आहेच की. विश्वामित्राला क्रोध नव्हता काय? दुर्वासाला क्रोध नव्हता काय? घाबरत होते. ऋषी म्हणजे हे गुण जात नाहीत. संतांच्या ठिकाणी हे गुण नाहीत. हा, संताकडे हे गुण नाहीत. <clears throat> असं मी ऐकलंय म्हणतो की काय करतो, स्थूल देह इथं सोडून जावं लागतो कर्मानुसार, आणि परलोकात गेल्यावर पुन्हा ते कर्मानुसार ती फळं भोगण्याकरता पुन्हा ते चालू राहतं. नारद म्हणतात, मनप्रधान लिंग शरीराच्या साह्यानं मनुष्य कर्म करतो आणि मरणानुसार सुद्धा कर्म शिल्लक राहतं, संचित शिल्लक आहे बरं का, आणि त्यानुसार जन्म प्राप्त होतो. मनुष्य स्थूल शरीराला स्वप्नात अभिमान सोडून देतो आणि याच्यापेक्षा भिन्न प्रकारच्या पशुपक्षी शरीराने तो मनामध्ये कर्माचं फळ भोगतो. <clears throat> ह्या सगळ्याला मग पुत्रांना देहानं मी माझं म्हणतो. ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय यांच्या चित्ताचं अनुमान केलं की वेगवेगळ्या वृत्ती निर्माण होतात. <clears throat> जे कधी पाहिलं नाही ऐकलं नाही ते सुद्धा स्वप्नात तो बघतो. आणि राजन हे सगळं असं सांगितलं आणि पुन्हा म्हणतो तुझं कल्याण असो. पूर्वीचं जे तुझं रूप आहे शरीराविषयी मन सांगू शकतं की ज्याचा पुनर्जन्म होणार नाही ती विदेह मुक्ती सुद्धा मन सांगतं बरं का. कधी कधी स्वप्नावस्थेमध्ये देश काल क्रिया या गोष्टी आपण पाहिल्या जातात, त्या कधी आपण ऐकल्या नव्हत्या ते आपल्याला तिथं दिसतं. <clears throat> बघा, आपलंच डोकं छाटलंय असं आपल्याला स्वप्नात दिसतं, दिसतं का नाही? आपण घाबरतो. कसं असतं, त्याला भ्रमजन्य ज्ञान म्हणतात, ठीक नाही? म्हणजे दोन प्रकारचं, आता 8:30 झाले, त्याच्यावर आपण उद्या विश्लेषण करू. भ्रम कसा निर्माण होत असतो, स्वप्नामध्ये भ्रम निर्माण कसा होतो आणि जागृतीमध्ये त्याचे परिणाम काय होतात, त्याला निवांत सांगूया आपण. मन, बुद्धी आणि इंद्रिय ह्यापासून लिंगदेह होतो. सुषुप्ती, मूर्छा, दुःख, मृत्यू, तीव्र ताप, इंद्रियाच्या व्याकुळतेने मी आणि माझे हे जाणवत नाही आणि हा अभिमान राहतो. अमावस्येच्या रात्री चंद्रसूर्य असतोच की, पण ते दिसत नाही ना. तसं तारुण्यात आम्हाला हे बाकी काय कळत नाही. आणि कर्मबंधनातून सुटण्यासाठी विश्व हे भगवंत रूप आहे, म्हणून भगवंताचं भजन करावं. मैत्रेय म्हणतात, नारद मुनींनी प्राचीनबर्हीला जीव आणि ईश्वराचं दिग्दर्शन केलं आणि सिद्धलोकी गेले. पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.